Breaking news. कोंडाईबारी घाटात ट्रकने मेंढ्यांना चिरडले, 100हून अधिक मेंढ्या ठार, रस्त्यावर पडला मृतदेहांचा खच. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6वर कोंडाईबारी घाटाच्या पायथ्याशी दिनांक 6 ऑक्टोबर रविवारी सकाळी 8 वाजेच्या सुमारास दहिवेलहून विसरवाडीच्या दिशेने जाणारा ट्रक क्रमांक AP 31 PG 0869 या वाहनाने 100हून अधिक मेंढ्यांना चिरडल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ माजली असून मेंढपाळाचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. मेंढींचे मालक लखा गोविंदा गोईकर, बाळू सोमा गोईकर, दगडू गोईकर राहणार विजापूर, तालुका साक्री, जिल्हा धुळे हे 700 मेंढ्यांचा कळप घेऊन विसरवाडीच्या दिशेने गुजरात राज्यात जात असताना मागून येणाऱ्या आंध्र प्रदेश राज्यातील गुजरातकडे जात असताना ट्रक चालक रमेश दुगला राजू या ट्रक चालकाचे त्याच्या ट्रकवरील नियंत्रण सुटल्याने महामार्गावर अक्षरशः रस्त्यावरील मेंढ्यांना चिरडले. या कळपामध्ये काही मेंढ्या या गर्भवती असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. घटनास्थळावरून पोलिसांनी ट्रक चालकास ताब्यात घेतले आहे. यावेळी आपल्या घरातील सदस्याप्रमाणे त्यांचे पालन पोषण करणाऱ्या मेंढ्यांचा दुर्दैवी मृत्यूने मेंढपाळांनी मोठा आक्रोश व्यक्त केला. हा अपघात एवढा भीषण होता की घटनास्थळी मेंढ्यांचा रक्तामांसाचा अक्षरशः सडा पडला होता. संपूर्ण रस्त्यात मेंढ्यांच्या मृतावस्थेत मेंढ्या पडल्या होत्या. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनेचा तपास सुरू केला. ट्रक चालकाच्या निष्काळजीपणामुळे मेंढ्या चिरडल्या गेल्याचा आरोप करत मेंढपाळाने आरोपी ट्रक चालकावर कठोर कारवाई करत नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे. या अपघातानंतर महामार्गावर तब्बल 100 ते 150 मीटरपर्यंत मेंढ्यांचे मृतदेह पडले होते. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.